नमस्कार सर्वांना, आमचा नमस्कार. आपल्या या प्रयागराजच्या महाकुंभ आरोग्य दिंडीसाठी येणाऱ्या सर्व भाविक भक्तांचं सहर्ष स्वागत आहे. या दिंडीची सर्व माहिती थोडक्यात सांगत आहे. आपण ही काळजीपूर्वक ऐकून आपल्या शंकेचं निरसन करून घ्यावं. ही बरोबर 26 जानेवारी रोजी रात्री 9 वाजता आरोग्यग्राम जखणगाव, तालुका जिल्हा अहिल्यानगर येथून आणि बरोबर ठीक रात्री 10 वाजता अहिल्यानगर शहरातून पुढील प्रवासाकरता निघेल. पहाटे 6 ते 7 या दरम्यान ही दिंडी अमरावती जिल्ह्यातील गुरुकुंज आश्रम मोझरी राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या समाधीस्थळी पोहोचेल. तिथे भक्तनिवासामध्ये आपल्या सर्वांच्या प्रातर्विधी व स्नानाची व्यवस्था करण्यात आलेली आहे. त्यानंतर त्याच आश्रमामधील जे गुरुदेव सेवा मंडळाची जी सर्व महंत मंडळी आहे त्यांचं अर्ध्या तासाचं ग्रामविकास, आरोग्य आणि अध्यात्म याविषयी प्रबोधन होईल. त्यानंतर सर्व भक्तांची नाश्त्याची व्यवस्था त्या आश्रमामार्फत मोफत करण्यात आलेली आहे. पुढील प्रवासाकरता नागपूरच्या दिशेने आणि पुढील टप्पा हा अयोध्येला पहिल्यांदा आपली यात्रा पोहोचेल. या प्रवासामध्ये मध्ये कुठेतरी एखाद्या ठिकाणी स्वखर्चाने जेवणाची व्यवस्था करण्याची वेळ येऊ शकते. पुढे अयोध्येला आपण बरोबर पुढच्या दिवशी म्हणजे 28 तारखेला पहाटे 6 वाजण्याच्या आत 5 ते 6च्या दरम्यान शरयू नदीमध्ये आंघोळीसाठी जाणार असू. तेथील शासकीय यंत्रणेमार्फत आपली सकाळची स्नानाची आणि सकाळच्या आवरण्याची व्यवस्था केली जाईल. गाडी आपल्याबरोबर राहील. अयोध्येमध्ये आमच्या श्री क्षेत्र टाकळी खातगाव येथील संत हरिदासजी महाराज, महंत हरिदासजी महाराज यांची तिथे मोठं आश्रम आहे. त्या ठिकाणी आपली दिंडी जाईल. तिथून आपण रामलल्लाचं दर्शन घेणार आहोत आणि त्या ठिकाणी प्रसादाची व्यवस्था संस्थांमार्फत, ट्रस्टमार्फत करण्यात आलेली आहे. त्याचा आपण सर्वजण लाभ घेऊया. आणि त्यानंतर संध्याकाळी 5 वाजण्याच्या सुमारास आपण काशी विश्वेश्वराच्या दर्शनासाठी इथून 80 किलोमीटरवरती असणाऱ्या वाराणसी शहरामध्ये काशीमध्ये जाणार आहोत. काशीमध्ये आपण रात्री साधारणतः 7 वाजता किंवा 6 वाजता जर पोहोचलो तर रात्री 12 वाजेपर्यंत काशी विश्वेश्वराचं दर्शन, काशीमधील वेगवेगळ्या घाटांचं दर्शन, तिथे असणाऱ्या वेगवेगळ्या प्रदर्शनीय स्थळांचं दर्शन करून रात्री 12 वाजता आपली यात्रा ही पुढील 29 तारखेच्या पहाटे 5 वाजेपर्यंत प्रयागराज तीर्थावरती पोहोचेल. विश्व हिंदू परिषद किंवा अखिल भारतीय विद्यार्थी परिषद, त्याचप्रमाणे राष्ट्रीय स्वयंसेवक संघ यांच्या सहकार्यातून आपली तेथील व्यवस्था करण्याचं नियोजन करण्यात आलेलं आहे. तरी त्या यात्रेमध्ये येणाऱ्या भाविकांची संख्या लक्षात घेता आपल्याला ऐनवेळी जर या सगळ्या यंत्रणेचा वापर करता आला नाही तर आपण त्या ठिकाणच्या नियोजनामध्ये ज्या बसेस उत्तर प्रदेश सरकारने ठेवलेल्या आहेत त्यांची व्यवस्था सरकारमार्फत मोफत करण्यात आलेली आहे. आपल्या पार्किंग स्थळापासून आपल्याला साधारणतः 15 किलोमीटरपर्यंत त्या बसने आतमध्ये घाटापर्यंत कुंभच्या मुख्य ठिकाणापर्यंत नेलं जातं. तिथे आपण साधारण सकाळी 7 वाजता पोहोचू आणि 7 वाजल्यापासून संध्याकाळी 5 वाजेपर्यंत महाकुंभामध्ये आपण सर्वजण एकत्र त्या शाही स्नानाचा आणि त्या महाकुंभ मेळ्यामध्ये वेगवेगळ्या साधू संतांच्या आशीर्वादाचा लाभ घेऊया. संध्याकाळी 5 वाजता 29 तारखेच्या संध्याकाळी 5 ते 6च्या दरम्यान आपण संध्याकाळचं भोजन करून रात्रीच्या प्रवासाने आपण तिथून निघून अयोध्याला आपण आलेलो आहोत, आपण वाराणसीला जाऊन आलेलो आहोत. आता आपण या प्रयागराजवरून आपण गजानन महाराजांच्या शेगाव नगरीमध्ये दुसऱ्या दिवशी म्हणजे 30 तारखेला दुपारी 12 वाजेपर्यंत पोहोचण्याला आपल्याला संधी राहील आणि नक्कीच आपण या प्रमाणातलं वेळापत्रक आपण मॅनेज करू. दुपारी तिथे शेगाव संस्थांमध्ये असणाऱ्या येथील वेगवेगळ्या उपक्रमांमध्ये सहभागी होऊन महाप्रसादाचं सकाळचं आणि त्या दिवसभरातील त्या संस्थांमध्ये असणाऱ्या विविध उपक्रमांचा अभ्यास करून आपण उशिरा रात्री जर शेगाववरून निघालो तर 31 तारखेला पहाटे 5 वाजेपर्यंत अहिल्यानगरीमध्ये आपण पुन्हा दाखल होऊयात. या प्रवासामध्ये 2 आपल्याला सेमी लक्झरी म्हणजे पुशबॅक असणारे सीट असणाऱ्या 2 गाड्या, साधारण 95 सीट एकूण या गाडीमध्ये आपल्याला सीट आरक्षित आहे. तर या गाडीमध्ये आपण प्रवास करणार आहोत. यामध्ये झोपण्याची व्यवस्था ही 150 अंशाच्या कोनामध्ये वाकणाऱ्या सीटांवर करण्यात आलेली आहे की जी सध्याच्या घडीला सर्वात महत्त्वाची आहे. कारण आपण जर इतर संस्थांचा यात्रेचा अभ्यास केला तर 16,000पेक्षा कमी असं कोणताही यात्रेकरू प्रवासाला सध्या कंपनी देत नाही.
दुसरी गोष्ट अशी की जी स्लीपर कोच गाडी असते त्यामध्ये असणारे वेगवेगळे कंपार्टमेंट आणि त्या कंपार्टमेंटला असणारं स्वतंत्रता यामुळे आपल्या यात्रेतील भाविक एकमेकाशी सुसंवाद समन्वय साधू शकणार नाहीत आणि आपण या आनंदाला मुकू शकतो. आणि म्हणून जाताना येताना भजन करत गाडीमध्ये साऊंड सिस्टीम लावून, गाडीमध्ये माईक सिस्टीम लावून वेगवेगळ्या गायक कलाकारांना, वादक कलाकारांना, वेगवेगळ्या कलाकारांना किंवा वेगवेगळ्या भक्तांना त्यांच्या भक्तिभावाने भक्ती मार्गाचा अवलंब करत करत सर्वांचा आनंद सर्वांसाठी आपण एकत्र ही यात्रा काढत आहोत. या बैठक व्यवस्थेमध्ये आपण कोणालाही अधिकचा लाभ मिळू नये आणि कुणालाही अन्याय होऊ नये या दृष्टीने रोटेशन सिस्टीम बैठकीची व्यवस्था करण्यात आलेली आहे. म्हणजे अहिल्यानगरपासून निघून आपण ज्यावेळेस अमरावतीला जाऊ त्यावेळेस तिथून पुढच्या प्रवासामध्ये पहिल्या सीटला उजव्या बाजूला बसणारी असणारी लोक ही दुसऱ्या सीटवर डाव्या बाजूला बसतील, दुसऱ्या सीटवर डाव्या बाजूला बसणारी लोक तिसऱ्या सीटवर उजव्या बाजूला बसतील. असं झेड क्रॉसिंग याप्रमाणे एक एक सीट पाठीमागे अशा प्रकारे बैठक व्यवस्था करण्यात येईल. मग तिथून पुढच्या प्रवासामध्ये पुढच्या टप्प्यात पुन्हा एकदा बदल करण्यात येईल. असं प्रत्येकाला संधी मिळत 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 कुठलाही एकावर अन्याय न करता या रोटेशन पद्धतीचा आपण अवलंब केल्यास सर्व भक्त समाधानी राहू शकतील. आपल्याला या प्रवासामध्ये पाण्याची व्यवस्था व्हावी आणि पाण्याची व्यवस्था करताना पाण्याची काटकसरही व्हावी या दृष्टिकोनातून आपण पाण्याच्या बिसलेरी बाटल्या या संयोजकांच्या वतीने घेण्यात आलेल्या आहेत. ज्याला पाणी पाहिजे असेल त्याला 10 रुपयाला एक बाटली याप्रमाणे पाणी पिण्यासाठी गाडीमध्ये उपलब्ध राहील, जेणेकरून आपल्याला त्या पाण्याचा वापर करताना त्याचं मूल्य कळेल. आपण जर कोणाला एका विशिष्ट रकमेला पूर्ण पाणी पुरवलं तर कदाचित त्याचा गैरवापर होण्याची शक्यता नाकारता येत नाही आणि म्हणून ही सुविधा. अजून काही गोष्टी की ज्या आपल्याला आवश्यक आहेत, शक्य आहेत, त्या आपण गाडीमध्ये करणार आहोत. प्रथमोपचाराची व्यवस्था गाडीमध्ये करण्यात येणार आहे. आपल्याबरोबर एकूण 10 डॉक्टर्स, 15 इंजिनियर, अनेक वकील, अनेक महाराज लोक, अनेक सुशिक्षित लोक, अनेक शिक्षक लोक, त्याचप्रमाणे अनेक अधिकारी, पदाधिकारी अशी सर्व कंपनी आपल्याबरोबर आहे. या व्यतिरिक्त आपल्याला थंडीच्या पासून संरक्षण करण्यासाठी 2 पांघरुणाची स्वेटर, जॅकेट, कोट, टोप्या याची महत्त्वाची गरज आहे. हातमोजे, पायमोजे, कारण थंडीची लाट आपल्यापेक्षा उत्तर भागामध्ये जास्त प्रमाणामध्ये आहे. या 3800 रुपयामध्ये हा प्रवास जिथून आपण निघतो तिथपासून तिथपर्यंत मोफत पूर्ण होणार आहे. कोणालाही 1 रुपया रोड टॅक्स किंवा कोणत्याही प्रवासाच्या कामासाठी द्यायचे नाही. या व्यतिरिक्त काही सूचना असतील योग्य वेळी तुम्हाला नक्कीच कळवण्यात येईल. आपल्या सर्वांनी या यात्रेपर्यंत आपली प्रकृती सुरक्षित ठेवावी ही सगळ्यात महत्त्वाची सूचना आहे. कारण सध्या अनेक साथी चालू आहेत. इव्हन काही ठिकाणी डोळ्यांचे प्रादुर्भाव, आजाराचे प्रादुर्भाव सुद्धा झालेले आहेत. म्हणून आपण शक्यतो सुरक्षित राहण्याचा प्रयत्न करा. आपण थोडंसं या 2-3 दिवसामध्ये खाण्याचे बदल करा, थोडं हलका आहार घेण्याचा सवय ठेवा. उपाशी राहायची वेळ आली तरी ते सहन होण्यासाठी 2-3 दिवस आधीपासून त्याची मानसिकता ठेवा. झोपेच्या बाबतीमध्ये आपण थोडंसं योगनिद्रा या प्रकाराचा अभ्यास करून हळूहळू हळूहळू आपल्या निद्रेवरती कमी वेळात जास्त विश्रांतीची वापर करण्याचा प्रयत्न करा. आपली 100 तासाची यात्रा, 100 प्रवासी असणारी यात्रा आणि आपण मुख्यतः असणाऱ्या सर्व या रस्त्यावरील महत्त्वाच्या धार्मिक स्थळांना भेट देणार आहोत. आणि म्हणून सर्वांना ही सूचना आहे, ज्यांनी कुणी आतापर्यंत पैसे भरले नसतील, ज्यांचं नाव यादीमध्ये असेल त्यांनी कृपा करून ताबडतोब या रकमेची आपल्याकडनं अदा व्हावी ही अपेक्षा. सर्वांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. आणि या दिंडीमध्ये काही जर शंका असतील तर त्या सार्वजनिक ठिकाणी न मांडता आपण व्यक्तिगत पातळीवर आमच्याशी संपर्क केल्यास आपण आपल्या सूचनांचे नक्कीच पालन करूया. या व्यतिरिक्त आपल्या डोक्यामध्ये काही प्लॅन असेल, आपल्याकडे काही अजून माहिती असेल किंवा आपल्याला काही आवश्यक गोष्टी असतील तर त्या आपण जरूर कळवाव्या. अजून एक महत्त्वाची सूचना आहे, सर्वांनी आपलं ओरिजिनल आधार कार्ड आणि 2-2 झेरॉक्स कॉपी त्या आधार कार्डच्या आपल्यासोबत ठेवणं आवश्यक आहे. ओरिजिनल आधार कार्डशिवाय तिथे प्रवेश मिळत नाही. धन्यवाद. राम.